नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अयोध्या येथील राम मंदिरवरती सुंदर अशा वीस ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. अयोध्या श्रीराम मंदिर हे भारतातील उत्तर प्रदेश या राज्यात स्थित आहे. हे मंदिर हिंदू धर्मातील पूजनीय देवता प्रभू श्रीराम यांना समर्पित आहे. प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत. हे मंदिर भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. नव्याने बांधलेल्या राम मंदिराचे उद्घाटन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अयोध्यातील हे मंदिर प्रभू श्रीराम यांचे जन्मस्थान आहे. नव्याने बांधलेले अयोध्यातील राम मंदिर हे नागरा वास्तुशैलीत बांधले आहे. अनेक वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर दोन हजार एकोणीस साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाने श्रीराम मंदिराच्या बांधकामाचा मार्ग मोकळा करून ऐतिहासिक निर्णय दिला. या निर्णयानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले व बांधकामास सुरुवात झाली. हे मंदिर भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रतिबिंबित करतो. मंदिराच्या बांधकामाची देखरेख ही श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट यांच्याकडून करण्यात आली. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे.
हे मंदिर तीन मजली असून प्रत्येक मजला हा वीस फूट उंचीचा आहे. या मंदिराला एकूण दोनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे आहेत. त्यापैकी काही दरवाजांना सोन्याचे पाणी चढवले गेले आहे. भूतल गर्भगृहात रामलल्ला म्हणजेच प्रभू श्रीरामांच्या बाल्यावस्थेतील मूर्ती स्थित आहे. मंदिराच्या पहिल्या मजल्यावरती श्रीराम दरबार आहे. मंदिरातील श्रीराम आणि माता सीता यांच्या मूर्त्या या शालिग्राम या पवित्र दगडापासून बनवण्यात आल्या आहेत. कर्नाटकातील शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामाची मूर्ती तयार केली आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील हजारो वर्षे टिकणाऱ्या लाल व पांढऱ्या दगडांचा वापर केला गेला आहे. अयोध्या येथील हे श्रीराम मंदिर बांधण्यासाठी एकूण अठराशे कोटी खर्च आला आहे. हे मंदिर भारताच्या सांस्कृतिक, धार्मिक, पारंपरिक आणि आधुनिकतेचे महत्त्वपूर्ण उदाहरण आहे. म्हणूनच या मंदिराची स्थापना ही भारताच्या इतिहासात एक सुवर्णक्षण म्हणून कायमची लिहिली जाईल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.